नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आपल्याला दिवाळीसाठी तयारी करायची. दिवाळीचं माळा वगैरे लावायच्यात घराला, कंदील हे आहे ते लावायचं आहे आपल्याला. आणि आता दिवाळीत शानमने दोन ड्रेस मला मागवायला लावले आहे, दोन ड्रेस आले ते ते पण दाखवतो मी तुम्हाला. दोन ड्रेस आलेले हो का, कागद पण अजून हिथंच आहे ते. हो का, ही एक ड्रेस आहे आणि हा एक ड्रेस आहे. ही एक ड्रेस मागवलाय आणि हा एक ड्रेस, दोन ड्रेस आणायला लावले ते शानमने. तर चला आता तयारी करू आपण.
अगं पैसेच रांगोळी काढायची होय.
पलशीत नाही काढायची, इथं खाली रांगोळी काढायची, इथनं रांगोळी खालीपर्यंत गेटपर्यंत रांगोळी काढत जायचं तुम्ही दोघींनी. हा,
अच्छा, हमको सिखा रिया है।
रात्री येताना मी रांगोळी पण घेऊन आलोय, ते पण दाखवतो तुम्हाला. रांगोळी आणली, रांगोळी बरीच आणली बरं का, पण शानम म्हणती रांगोळी कमी पड कमी पडन, मग अजून दोन दिवसांनी अजून परत घेऊन यायची अजून कमी पडल्यावर. इकडं इकडं माळा लावून घ्यायच्या ते. आता दिवस असल्यामुळे दिवसा तर काय दिसून येणार नाही त्या माळा, पण संध्याकाळच्या टायमाला दिसणार व्यवस्थित. ते दाखवतोच तुम्हाला त्याचा व्हिडिओ. घरापाशी माळा ही लावल्यावर जरा मस्त वाटतं, त्यामुळे माळा आणि आकाशकंदील लावायचा आता. ह्या माळा लावायच्या ते, ह्या आकाशकंदील त्यात आयतीच लाईट आहे बरं का, पहिलीच पहिलीच लाईट आहे. महालक्ष्मीचाच आहे फोटो असा आहे बाबा. अशी लावली बघा माळ, त्या साईडला लावून झाली. आता आकाशकंदील इथं लावणार आहे आणि ह्या साईडला लावून घ्यायची माळ आता इथपर्यंत.
इकडचं पण झालंय आता. हो, इकडे बी एक इकडे दिसत नाही माळ आहे का? हा, हे ही पण माळ लावून झाली, पण सिंगलच जाते ही माळ. इकडपर्यंत लावली, इथपर्यंत लावली बाबा. आता इथं दुसरी एक माळ लावायची. ही आहे ती माळ मोठी, त्यामुळे ही डबल पुरली. आता ही बारीक आहे, इथं दुसरे अजून एक लावून डबल लाईन तसं ही करायचं इकडं पण. तर ते माळ कमी पडली. शानम गेली माळ आणायला आतमध्ये घरात. माळ घेऊन आली की ती ती पण लावून टाकायची आणि मग आकाशकंदील लावायचा. ओकेच झालं. शानम काय झालंय? माळ तुटली? अरे हो, ही माळ लावायची होती, कुठं तुटली?
वायर निघली ह्यातली.
अरे रे रे रे, तो वायर तुटली <laughs> माळाची, वायर तुटून गेली. आकाशकंदील लावून घेतो. इथं माळ लावता येणार नाही. आता सध्याला तर काय सिंगल एकच माळ राहते इथं. इथं संध्याकाळच्या टायमाला लावून घ्यायची एक माळ. इथं लावून घेतलाय. ही वायर इथं तिन्ही वायर इथं काढले ते. ह्या माळाची पण वायर आहे ना, ह्या माळाची पलीकडल्या ह्या माळाची पण वायर इथं काढली आणि ह्या इकडे जोडलेले ह्या माळाची पण वायर इथं जोडली. आता इथं होल्डर नाही तर बुस्टर लावायचा आणि हे जोडायचं आणि हे इथनं वायर पलीकडे तिकडे न्यायची. तिथं बोर्ड आहे तिथं न्यायची. तयार झाली बघा वायर. आता लावतो चला. हे आज केलंय बघा वायरीचं देशी जुगाड. पॅक करून घेतलंय सगळं, लावून घेतलंय व्यवस्थित मस्त मध्ये. वायर तिकडे नेऊन तिकडे लावली. संध्याकाळच्या टायमाला आता सगळं एकदम व्यवस्थित दिसणार आहे. पण हे एक माळ लावायची राहिली, ती माळ तुटल्यामुळं माळ लावायची राहिली. ती माळ आता इथं माळ एक सिंगलच लावलेली आहे. मग ती ही जी सिंगल माळ आहे ते तर डबल माळ माळ करायची आणि लावून टाकायचे. ती संध्याकाळी आल्यावर करणार आहे. आता इकडचं तर पॅक झालंय, ते सगळं बा असं करून घेतलंय. ते आता दिवसा तर काय नाही, पण संध्याकाळी एक नंबर वाटणार आहे. गेल्या वर्षी आम्ही ह्या जास्वंदीच्या झाडावर माळ टाकली होती. तिथे एक जास्वंदीचं झाड होतं पण ते जळून गेलं, त्यावर माळ टाकली. आता ही वेल बघा वरती जायला लागलाय. असाच वेल इकडे लावायचा आहे. हा एक वेल आहे, हा पण बघा कसं चाललाय.
फुलं एक नंबर आहे ती ह्याची, एक मस्त फुलं आहे ती. हा वेल बघा, हा बराबर लावलाय असा हे करून. ही मोठा झाला वेल, ती जरा थोडा बारीक आहे, असं लावायचा आहे पूर्ण. तर चला आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.